मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, दोन हजार चौदाचा. दाखवा रे. हा आहे दोन हजार चौदाचा. गौतम अदानी यांचे प्रोजेक्ट्स किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता दोन हजार चोवीस पंचवीसला गौतम अदानी आता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा, दाखवा. हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला.